रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे शहात्तर. उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोले बोल, धनी विठ्ठल सन्निध. तरी मनी नाही शंका, बळे एका स्वामीच्या, तुका म्हणे नये आम्हा, पुढे कामा गबाळ. संतांचा मार्ग झाडून स्वच्छ करण्याकरिता व खरे कोणते व खोटे कोणते ह्यांचा निवाडा करण्याकरिता मी वैकुंठाहून आलो आहे. माझा स्वामी श्री विठ्ठल माझ्या नित्य सन्निध असल्यामुळे त्याने माझ्याकडून जसे बोलविले तेच बोल बोलत आहे. विठ्ठलाच्या सत्तेने मी बोलत असल्यामुळे माझ्या बोलण्याच्या प्रामाणिकपणाविषयी मनात मुळीच शंका घेऊ नये. तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या पुढे ज्यांच्यात साध्य साधन भाव निश्चित नाही अशी गबाळ साधने किंवा अविचारी माणसे उपयोगाला येत नाहीत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.